STच्या बस चालकांना मिळणार नाईट व्हिजन चष्मा. राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या STच्या वतीने बुधवारी 24 जानेवारीला चालक दिवस साजरा केला जाणार आहे. या दिवशी अपघातमुक्त सेवा देणाऱ्या तसेच डिझेलची बचत करणाऱ्या 40 बस चालकांचा सत्कारही केला जाणार आहे. याशिवाय ठिकठिकाणच्या बस आगारातही असेच कार्यक्रम पार पडणार आहेत. Association of State Road Transport Undertaking ASRTU 24 जानेवारी हा दिवस चालक दिन म्हणून साजरा करण्याचे निर्देश देशातील सर्व परिवहन उपक्रमांना दिले आहेत. या अनुषंगाने ST महामंडळाच्या वतीने राज्यातील सर्व आगारांमध्ये विविध कार्यक्रम घेण्यात येणार असून बस चालकांना सत्कार केला जाणार आहे. 15 ते 20 वर्षात कोणताही अपघात न करता प्रवाशांची ने आण करणाऱ्या अर्थात प्रवाशांना अपघात मुक्त सेवा देणाऱ्या प्रत्येक आगारातील 5 चालकांना सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे महामंडळाच्या बसची इंजिनची स्थिती चांगली नसताना देखील कमी डिझेलमध्ये जास्त किलोमीटर बस चालविणाऱ्या 5 बस चालकांचाही सत्कार केला जाणार आहे. याच कार्यक्रमात RTO आणि खाजगी रुग्णसेवा देणाऱ्यांकडून सुरक्षित बस कशी चालवावी, आरोग्याची कशी काळजी घ्यावी त्या संबंधाचे धडे PPT दिले जाणार आहे. या कार्यक्रमात बस चालकांना सेफ्टी किट आणि रात्रीच्या वेळी बस चालविताना डोळ्यांत ताण येऊ नये म्हणून नाईट व्हिजन गॉगलचे वितरण केले जाणार आहे. नागपूरच्या गणेशपेठ बसस्थानकावर शहरातील चारही आगारांचा कार्यक्रम बुधवारी सकाळी 10 वाजता पार पडणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी STचे उपमहाव्यवस्थापक श्रीकांत गबने तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस, RTO आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती गणेशपेठ आगार व्यवस्थापक गौतम शेंडे यांनी आज पत्रकारांना दिली. बसस्थानक हार फुलांनी, पताका आणि फलकांनी सजविले जाणार आहे. मंडळी, STच्या मोठ्या बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.